नमस्कार. आता आज आपण बघणार आहोत ग्रहांच्या उच्च राशी, एक्झाल्टेशन हाऊसेस ऑफ प्लॅनेट्स, म्हणजे कुठल्या राशीत कुठला ग्रह हा उच्चीचा मानला जातो, म्हणजे त्या राशीत तो ग्रह सर्वोत्तम फळे देतो जर तो उच्चीचा असेल तर. तर एक आकडा म्हणजेच मेष रास. मेष रास ही रवीची उच्च रास आहे. रवी या राशीत उच्चीचा असतो. दोन आकडा म्हणजे वृषभ रास. वृषभ राशीत चंद्र हा उच्चीचा असतो. तीन आकड्यात राहू म्हणजे मिथुन राशीत राहू हा उच्चीचा असतो. कर्क राशीत गुरु उच्चीचा असतो. कन्या राशीत बुध उच्चीचा असतो. तूळ राशीत शनी उच्चीचा असतो. धनु राशीत केतू, मकर राशीत मंगळ आणि मीन राशीत शुक्र उच्चीचा असतो. तर हे ग्रह ज्यांच्या ज्यांच्या पत्रिकेत उच्चीचे असतात ते शुभ फळे देतात ॲक्च्युली असं मानलं जातं. म्हणजे उच्चीचा ग्रह हा खूप चांगला असं मानलं जातं, पण हे त्या त्या पत्रिकेवरून सुद्धा पुढे ठरतं, पण बेसिकली उच्चीचा ग्रह म्हणजे चांगला मानला जातो. तर हे ग्रह या या राशींमध्ये उच्चीचे असतात. धन्यवाद.